नमस्कार, मी राणी यादव. सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूजच्या निवडणूक विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. निवडणुकीचा विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला. येत्या वीस तारखेला निवडणुका होत आहेत, इलेक्शन होत आहेत, प्रचाराचा जोर हा आता अंतिम टप्प्यावर आलेला आहे. आपण सर्वच उमेदवारांच्या, सांगली जिल्ह्यातील उमेदवारांच्या भूमिका काय आहेत हे जाणून घेत आहोत. काही वेळा असं होतं की पक्ष कोणताही असो, ज्यांची मतदारसंघावर पकड घट्ट असते ते आपलं स्थान अबाधित राखण्यामध्ये यशस्वी होतात आणि असंच काहीसं आपल्याला म्हणावं लागेल मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्याबद्दल. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असे सलग तीन वेळा जवळजवळ पंधरा वर्ष मिरजेचं प्रतिनिधित्व करणारे डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, कामगार ते कामगार मंत्री ती जिल्ह्याचे पालकमंत्री असा थक्क करणारा राजकीय प्रवास असणारे डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. ते विजयाचा चौकार मारणार का, काय आहे त्यांचं पुढील व्हिजन, हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात. भाऊ, आपलं आमच्या सी न्यूजच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार नमस्कार.
आताच मी म्हटलं की आपण एक असा थक्क करणारा राजकीय प्रवास आपला आहे, कामगार ते कामगार मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, तर आपला जो राजकीय प्रवास आहे त्याबद्दल मला थोडक्यात सांगा.
नाही, राजकीय प्रवास म्हणजे असं काय माझ्या घरामध्ये कोण असं आजोबा, वडील किंवा पारंपरिक असं राजकारण नाही आहे. मी सुरुवात केली आणि पुढं हे राजकारण चालू केलं. आम्ही आता पाचव्या टर्मसाठी, म्हणजे जतला एक टर्म झाली, मिरजेमध्ये तीन टर्म झाल्या माझ्या आणि मिरजेमध्ये चौथी टर्म टोटल म्हणलं तर पाचव्या टर्मसाठी मी आता उभा आहे. पक्षश्रेष्ठींना धन्यवाद द्यायचे तेवढे कमीच आहे. पक्षश्रेष्ठींना मला मागल्या टर्ममध्ये पण कॅबिनेट मंत्री दिलं, पालकमंत्री दिलं, त्याबद्दल पक्षश्रेष्ठींचं भरभरून आभार. माझ्या मतदारसंघात लोकांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि हा राजकीय प्रवास करत असताना त्यामध्ये एकच मुद्दा असतो की आपण आल्यानंतर आपण जनतेची सेवा करण्यासाठी हे राजकारण करायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण राजकारण करतो. आणि सेवा हेच सेंटर धरून, विकास हे सेंटर धरून आम्ही या राजकारणात काम करतो आणि म्हणून आम्ही टिकून आहे. म्हणजे आजही म्हणलं तरी सुद्धा आज आम्ही म्हणतात लोक जास्त वेळ झाल्यानंतर निगेटिव्ह वातावरण तयार होतं होतं, पण तसं काही घडलेलं नाही आहे. पण आज बघितलं तर मागल्या चार इलेक्शनपेक्षा आजचं वातावरण त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगलं व्यवस्थित आहे असं मला सांगायचं आहे.
नक्कीच आपण हे म्हणाले की यापूर्वी जसं मी सुरुवातीला म्हटलं की दोन हजार नऊला आपण जसं एक त्यावेळेला म्हटलं गेलं की दंगलीच्या कारण दिलं गेलं तुमच्या निवडणुकीला, दोन हजार चौदाला मोदी लाट म्हटलं गेलं, दोन हजार एकोणीसला पुन्हा काही मुद्देच नव्हते असं म्हणता येईल. आता दोन हजार चोवीसची निवडणूक आहे, ही निवडणूक नेमकी कुठल्या मुद्द्यावर आहे?
नाही, एकतर हे विरोधकांना बोलायचं माध्यम आहे, नाचता येईना अंगण वाकडं, त्यामुळं उगाच मोदीची लाट आली, दंगली झालो, मग ते सगळं कसं झालं?
तिसऱ्या वेळी मी निवडणुकीला नसताना देखील जनतेनं न्याय दिला मला, लीड दिलं चांगलं मला. मी आजारी होतो, मी निवडणुकीला जाऊ शकलो नव्हतो, माझी सभा नाही आहे, माझा नमस्कार चमत्कार नाही आहे, राज्यस्तरावरची सभा नाही, केंद्र स्तरावरची सभा नाही, अशी निवडणूक मागल्या वेळी झाली आणि त्यावेळी मताधिक्य मिळालं. मग आता त्याला कारण कुठलं आलं? आम्ही मुद्दा आमचा हाच आहे की मतदारसंघातला जो विकास झाला पंधरा वर्षाचा, हा विकास मागल्या पन्नास वर्षात कधी झाला नव्हता, तो विकास आम्ही ह्या पंधरा वर्षात साधला.
म्हणजे नेमक्या विकासाचे मुद्दे आपण आता सांगताय की गेली पंधरा वर्ष आपण मिरजेचे प्रतिनिधित्व करत आहात, विकास झाला असं आपण म्हणताय.
आणि
एक आपण धरून चालू की चला ग्रामीण भागामध्ये थोडाफार म्हणजे झाला, चांगला विकास झाला असं म्हणतात लोक, लोकांच्या प्रतिक्रियाही तशा आहेत, पण शहरी भागामध्ये काही प्रमाणात नाराजी आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
शहरीमध्ये नाराजी नाही आहे. शहरीमध्ये प्रक्रिया अशी सम झाली की आम्ही समजा आता रस्त्याचा एक भाग घेतला आपण, आम्ही रस्ते केले, ड्रेनेज चालू झालं, रस्ते खोदले, परत रस्ते केले आम्ही, परत पाण्याची पाईपलाईन चालू झाली, परत रस्ते खोदले, परत आम्ही रस्ते केले, परत गॅसचे पाईपलाईन खोदायला चालू केलं. म्हणजे असं जर होत असेल तर लोकांना तो त्रास होतो. पण त्या ज्या एक्झिक्युशन करतो आपण त्या सुविधा असतात लोकांच्या, हे लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि आता ह्या स्टेजला आम्ही आलो होतो की निश्चितच मी मागच्या वेळी पण डिक्लेअर केलं होतं की आता ह्या टर्मला पाच वर्षामध्ये आम्ही मेन रस्ते काय असतील ते आम्ही काँक्रीकरण करू, त्यामुळे तो खराब होण्याचा प्रश्न नाही आहे. रस्ते दुरुस्त पावसामुळं रस्ते खराब होत आहेत हे मान्य आहे आम्हाला, कारण ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे. ड्रेनेज अजून स स पूर्णतेला गेलेलं नाही आहे. तर ड्रेनेज पूर्णते घेण्यासाठी आम्ही निश्चितच ह्या बजेटमध्ये त्याला आम्ही पंचवीस तीस कोटी देणार आहोत आणि त्यानंतर ड्रेनेज आमचं कंप्लीट होईल. त्यानंतर मग पाण्याचा निचरा झाला तर मग हे रस्ते खराब व्हायची भीती लागणार नाही. बाकीची कामं काय अर्धवट असतील ते पूर्ण करण्यासाठीच ही पाच वर्ष मागतोय आम्ही, आणि जे आणखी डेव्हलप करायचं आहे त्यासाठीच आम्ही उमेदवारी केलेली आहे. त्यामुळं उर्वरित कामं कंप्लीट करण्यासाठी मी निश्चितच सगळ्या मतदार बंधूंना, माता बहिणींना, सगळ्यांना, वडीलधाऱ्यांना आवाहन करेन की हे पूर्ण करण्याचे कामं करण्यासाठीच आपणाला मतदान करायचं आहे.
आपण कामगार मंत्री होत आता आहात, तर या माध्यमातून बांधकाम कामगारांच्याबद्दल आपण अनेक योजना आणल्या, तर बांधकाम कामगार आणि दुसऱ्या बाजूला महायुतीनं लाडकी बहीणसारखी योजना जी आणली ती, तर लाडकी बहीण आणि बांधकाम कामगार यांचा जो फायदा आपल्याला कितपत होईल असं वाटतं या निवडणुकीत?
मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि कामगाराकडून जे कामगारांसाठी गिफ्ट दिलं गेलं, जे सेफ्टी किट दिलं गेलं आणि एक भांड्याचं किट दिलं गेलं, त्यामध्ये आणि लाडकी बहीण तर उच्चांगच केला आहे. लाडकी बहीण तर आज मी आम्ही ग्रामीण भागात फिरतो, इकडं तिकडं जातो, महिलांच्यामध्ये मोठा उत्साह आहे. कारण त्यांचं मत असं आहे की आता कोण टीका करतं, काय करतं, दीड हजार काय होणार, हे होणार, ते होणार, पण त्यांना एक अभिमान वाटला की आमच्या बँकेत पैसे आले, हा त्यांचा एक मोठा त्यामध्ये उत्साह तयार झाला. आणि आता त्याचा इफेक्ट निश्चितच चांगल्या प्रकारे होईल. भांडी, चांगल्या क्वालिटीची भांडी जवळजवळ आम्ही पुरा सेट, जसं आपण मुलीला आपण लग्नाच्या वेळी सासरी देताना आपण जे मन मंडपामध्ये तिचा संसार मांडतो तशी भांडी आहेत, त्या पद्धतीने आम्ही भांडी दिले, त्यामुळे तेही खुश आहे सगळे. त्यामुळं ह्याचा इफेक्ट चांगलाच होईल आणि तो रिझल्ट देईल. त्यामुळं महायुतीला ह्याचा महाराष्ट्रामध्ये चांगला उपयोग होणार आहे आणि चांगला परिणाम दिसणार आहे.
आपण महायुतीचं तरी आहेच आहे, पण मिरज विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर एका बाजूला मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे, मुस्लिमांची संख्या जास्त आहे. तुमच्याच पक्षातले बरेचशा नेत्यांची अशी विधानं, वादग्रस्त विधानं येत आहेत. फॉर एक्झाम्पल, म्हणजे परवाच एका नेत्यांनी मुस्लिम व मतदार हे वोट जिहाद करतात असा एक आरोप केला किंवा एक वादग्रस्त विधान केलं की ते महाविकास आघाडीला मतदान होत आहे, वोट जिहाद होत आहे. तर या सगळ्या विधानांचा आणि एकंदरीतच मुस्लिम मतदारांचा तुमच्याबद्दलचा एक किंवा काय प्रतिसाद येईल किंवा हा फटका कुठेतरी तुम्हाला बसेल असं वाटतं का? कारण मिरजमध्ये बहुतांश हे मुस्लिम मतदार आहेत.
नाही, एक तर एक तर विषय असा आहे की कोण कुठं काय बोललं, कोण काय झालं काय झालं त्याचा इफेक्ट काय तो विषय नाही आहे. पण मी पंधरा वर्ष काम करत असताना कुठला जाती धर्म कुठला पक्षपात कुठं काय कुठं करण्याचा कुठंच प्रयत्न केला नाही. माझ्या मिरजचा नागरिक आहे तो मुस्लिम असू द्या, ख्रिश्चन असू द्या, चर्मकार असू द्या, मातंग असू द्या, एस सी कॅटेगरीचा कुठले असू द्या, जैन असू द्या, लिंगायत असू द्या, असा कोणताही माणूस माझ्याकडे आला तर मी त्याचं काम करण्याचा निसर्ग प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं मी जातीवाद केला नाही, त्यामुळे माझ्यावर जातीवाद करणं कोणाचा उद्देश राहत नाही आहे. त्यामुळं एक प्लेनली काम करण्याचा उद्देश माझा राहतो. आणि हा रिपोर्ट सगळ्या भागातून आता येतोय की भाऊनी आम्हाला कधीच काय केलं नाही. म्हणजे इव्हन लाडक्या बहिणीचं पण आम्ही मुस्लिम समाजाच्या ज्यावेळी ऑफिसमध्ये आम्ही नोंदणी चालू केली त्यावेळेला रांगाच्या रांगा मुस्लिम समाजाच्या महिलांच्या मातांच्या लागायच्या आणि त्या आम्ही त्यांचं नोंदणी करून दिलं, सगळं केलं, त्यांना दीड हजार रुपये बँकेत पडले त्यांच्या, आणि त्यांचा तो आनंद आहे तो की भाऊनी आम्हाला एवढी सेवा उपलब्ध करी, एक पैसा नाही घेतला आमच्याकडून, आम्ही काय घेतलं नाही, आम्हाला फुकट आम्हाला दीड हजार आमच्या बँकेत पडले, तीन हजार आमच्या बँकेत पडले, हा त्यांचा आनंद होतो आहे. त्यामुळं मतदानाचा हक्क आहे, तो मतदान बदलतील पुन्हा देतील तो त्यांचा विषय आहे. त्यामुळं आपलं काम करणं आपलं काम आहे, त्यांच्या पुढं आपणाला मांडणं, त्यांचं काम करणं, त्यांना सुखादुखात त्यांच्या हाक मारणं आणि सुखादुखात त्यांच्या सामील होणं हे महत्त्वाचं आहे आणि ते आम्ही करायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं मतदारांचा तो हक्क त्यांचा आहे, त्यांनी मतदान करावं, पण मतदान करावं हा माझा मुद्दा आहे.
नक्कीच, म्हणजे सर्वच जाती धर्मातील जे लोक आहेत, मतदार आहेत मिरज मतदारसंघातील, ते तुमच्या पाठीशी आहेत असा विश्वास तुम्हाला आहे.
जर त्यांची मी कामं केली असेल तर ते निश्चित मला आशीर्वाद देतील. विश्वास म्हणजे ते आशीर्वाद देतील ते, कारण त्यांचं आम्ही काम केलेलं आहे. कुठल्याही जाती धर्माच्या असल्या, कुठल्याही ह्याच्यात असल्या तरीसुद्धा ते आम्ही त्यांचं काम केलं असेल तर ते आम्हाला आशीर्वाद देतील, ते कुठल्या समाजाचे असू द्या. कारण आम्ही कामातच समाज कुठला धरला नाही, धर्म धरला नाही, जात धरली नाही, कुठली धरली नाही, तर त्यांनी मतदारसंघामध्ये करणं असं उचित होणार नाही आणि तेवढे मतदार सुज्ञ आहेत आणि त्या पद्धतीने ते करतील.
गेली पंधरा वर्षामध्ये विकास कामं झाली, आता उरलेली पाच वर्षामध्ये पुढचं जे व्हिजन, पुढच्या पाच वर्षासाठीचं तुमचं व्हिजन काय, म्हणजे कोणती अशी अपूर्ण कामं आहे जे तुम्हाला पूर्ण करायची येणाऱ्या पाच वर्षात?
शहरामधले कामं, अपूर्ण राहिलेले कामं आता पैसे उपलब्ध आहेत. आचारसंहितेमुळे काय का थांबले असतील, आपली सब्जी मंडी असेल, छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचं असेल, छत्रपती शिवाजी ग्राउंडचं असेल, बाकी छोटी छोटी कामं राहिलेली आहेत ती पूर्ण करायची आपले आहेत. ते ऐंशी पंच्याऐंशी टक्के काम झालेले आहे, पण ते पूर्णत्याला नेणं हे काम आहे. ग्रामीण भागातला एक मुद्दा असा आहे की म्हैसाळ योजना ही आम्हाला वरदान आहे. म्हैसाळ योजना ही पाण्याची वरदान आहे आणि म्हैसाळ योजना ही कार्यरत करणं आणि कायमस्वरूपी म्हैसाळ चालू ठेवणं हे एक उद्देश माझा आहे. त्यासाठी आता मला वाटतं मी जानेवारी तेवीसला पाणी चालू केलेलं आहे, ते अजून पाणी चालू आहे. म्हणजे हा इतिहास झाला म्हैसाळ योजनेचा. जवळजवळ दीड पावणे दोन वर्ष हे चालू केलं आणि आम्ही कोणाकडूनही शेतकऱ्याकडून एक महसूल घेतलेला नाही. त्यामुळे हे फुकट पाणी, फ्री पाणी त्यांना सगळ्यांना दिलं गेलं. मध्यंतरी असं उन्हाचा तडाखा होता की दुष्काळ, बहात्तरचा दुष्काळ पडतोय की नाही, पण त्यातून तारण्याचा आम्ही प्रयत्न केला. पालकमंत्री या जिम्मेदारीनं आम्ही तिथं काम केलं आणि ही स्कीम कायमस्वरूपी चालण्यासाठी आम्ही तिला सोलारवर घेतलं. आणि सोलारवर स्कीम घेत असताना निश्चितच त्याचा बजेटमध्ये अजितदादांचं बजेट मांडलं, त्यामध्ये पंधराशे ऐंशी कोटी ही त्यामध्ये धरली गेली आणि आता त्याचं संखमध्ये त्याचं काम पण चालू झालं. जर्मन कंपनीशी आम्ही एम केलं आणि ते काम चालू झालं. जर ही सोलारवर ही स्कीम लागली ट्रायल बेसिसवर तर शेतकऱ्यांच्या बिलाचा कुठलाही प्रश्न येणार नाही आहे आणि बिलाचा प्रश्न नाही येणार. पण ही स्कीम सोलार असल्याकारणानं जर कोयनेत पाणी असेल, वारणेत पाणी असेल आणि आमच्या कृष्णा नदीत पाणी असेल तर ही स्कीम बारमाही चालू करण्याचा माझा प्रयत्न आहे. तर ह्याच गोष्टी मला त्या करायच्या आहेत.
नक्कीच. आता आपण तुमचा ज्या अधिक वेळ घेत नाहीये, या माध्यमातून म्हणजे आता आपण cnews आमच्या सर्व दर्शकांना किंवा एकंदरीतच मिरजेच्या सर्व मतदारांना आपण या माध्यमातून काय आवाहन कराल?
सर्व जिल्ह्यातल्या मतदार बंधूंना, माता बहिणींना सगळ्यांना मी आवाहन करेन की आपण मतदान करा. मतदान आपला हक्क आहे, तो बजवा, हक्क डावलू नका. काही कारण सांगून दिलेला हक्क आहे, घटनेने दिलेला हक्क आहे, तो आपण बजवावा, ही सगळ्यांना माझी विनंती असेल. मतदान कोणाला द्यायचं, काय द्यायचं, तो वैयक्तिक प्रत्येकाचा प्रश्न आहे. आणि त्या पद्धतीनं एक पालकमंत्री नात्यानं एक शंभर टक्के मतदान, ऐंशी पंच्याऐंशी टक्के, नव्वद टक्के मतदान आपलं व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रत्येकाने सिरियस घेऊन, डोक्यात घेऊन आपलं मतदान आपण करावं, एवढी सगळ्यांना माझी विनंती आहे.
नक्कीच, म्हणजे मतदारसंघामध्ये केलेली विकास कामं असतील आणि गेली पंधरा वर्ष मतदारसंघावरती केलेलं मतदारसंघाचं केलेलं प्रतिनिधित्व असेल, त्यामुळे एक प्रकारची पकड मतदारसंघावरती आपली आहे आणि त्या माध्यमातून नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पुढचा जो काळ आहे किंवा येणारी जी विधानसभा निवडणूक आहे यामध्ये आपण चौकार मारणार असा विश्वास आपल्याला वाटतो का?
निवडणुकीचं माध्यम असतं, निवडणूक येते, आपण किती काम करतो, पण निवडणुकीची प्रक्रिया हे वेगळी असते सगळ्या. त्या प्रोसेसमध्ये आपल्याला जायला लागतं. आम्ही प्रोसेसमध्ये कुठे कमी पडत नाही, पक्ष कुठे कमी पडत नाही आहे. त्यामुळं आता जो कार्यकर्त्याचा संच आहे किंवा आता ग्रामीण भागातला आहे, शहरातला हा संच आहे, त्यामुळे निश्चितच आहे की हे चौकार आम्ही मारूया, त्याबद्दल काही डाऊट नाही. आणि निश्चितच मतधिक्यानं हे चौकार मारू ह्या वेळेला, कारण मागल्या वेळी मी निवडून नसतो तरीसुद्धा तीस पस्तीस हजाराचं लीड पडलं होतं. आता तर मी रणा रणांगणात आहे, स्वतः उभा राहिलो आहे, त्यामुळे तो फरक पडणारच आहे.
धन्यवाद भाऊ. खरं तर प्रचाराचा अंतिम टप्प्यामध्ये प्रचार आलेला आहे आणि खूप धावपळ सध्या सुरू आहे, पण तरी देखील आपण आपला बहुमूल्य असा वेळ दिला आणि आपली भूमिका आमच्या सर्व दर्शकांना आणि आपल्या मतदारांपर्यंत आपली भूमिका आपण पोहोचवली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.